श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मोबाईल इथे नेलेला आहे ना, तो मोबाईल वाजतोय, फोन उचलत नाही म्हणून तो टाकला असेल
हा हा
तो ट्रॅक करा साहेब, तो नंबर घ्या.
पण
नाही, ट्रॅक केलाय आता, आलाय आपण.
तेच चाललंय लोकेशन म्हणून तिकडे निघालो मी.
अच्छा, काय अडचण नाही. तो मोबाईल तुम्हाला लागला ना हाताला, तर तो जवळपास
त्या मोबाईलला हात नाही लावला आपण.
तसं एवढा जाग्या ऑन the spot डाऊन नाही टाकू शकत.
नाही ना, नाही.
त्याच्यानंतर अं, हे ना जे ह्या घरात झोपत असतात त्यांनी बरोबर पहिले हेच घर फोडलं.
हा हा
पण आज नेमकं बाय चान्स असं त्या दिवशी का आई आजारी होती ना, म्हणून हे तिकडे नवरा बायको दोघं झोपले त्या घरामध्ये.
हा
मग तिकडलं फोडलं, हे फोडलं. म्हणजे हे कोणत्या घरात राहतात हे सुद्धा डिटेल ते का नाही आधी फोडलं, बरोबर आहे का नाही? म्हणजे कॅश हे व्यवसाय करतात म्हणलं कॅश येतात.
शंभर टक्के तपास लागेल ना, शंभर टक्के तपास लागेल, शंभर टक्के तपास लागेल.
शंभर टक्के.
ते लोकेशन आले मला वाटतंय मोबाईलला, मोबाईल इथं बरं.
नाही नाही, त्याला म्हणलं ना तुम्ही सापडायचं म्हणलं दोन तासात सापडू शकता.
नाही नाही लोक
हम्म.
एकदम मोबाईल घेतला ना.
नाही, ते ते आपलं बरोबर
नाही नाही, ते नाही, ते नाही, आपण पी आय म्हणलं नाही.
तुम्ही पी आयला सांगितलं,
हा,
हा
त्यांनी या दाब टाकलाय ना.
त्याला म्हणलं नेते पण तिथे येणार आहेत, त्यांनी नेते पण बोलते, नेते तुळापूरला जाणार आहेत ना
तुम्ही बोलणं योग्य.
हा
कुठं बुद्रुकला, मग ते तिथं बंदोबस्त आहे ना.
पी आयने यांना पी आयने यांना
म्हणलं साहेब ते आमच्या घरातले आमचं मावस भाऊ आहे देव नाही का, थोडं जाते लक्ष घाला. आम सरपंच तिथे गेलेत म्हणलं, पाठवलं त्यांना तिथे.
पी आयने एकदा खाली सांगितलं ना.
हा बरोबर. तसे हे काय
आ ते रिस्क त्यांनी ओळखलं मला वाटतं, ते म्हणलं ना बोला ना, म्हणलं काय नाही ते असा असा विषय झाला रात्री, आमचा तो मावस भाऊ थोडं लक्ष घालावं लागतं.
रात्री आले होते तुम्ही म्हणजे देऊन गेले.
हे दोघं
स्टोन जरी पथक आलं त्या मोबाईलला
गोटा कुठून मागे आहे का?
किती लोक?
गोटा कुठं मागून आहे?
मोठं मागे चला ना. सगळं सिस्टीम पाहिली सगळी टोटल. मग आता एका धडाक्यात आत घुसले डायरेक्ट डायरेक्ट सगळे
आलो थांब.
नाही
सात आठ जण एका दमात आत घुसले.
या ना.
ये ना आतमध्ये. आणि वडिलांना मारलं पण नाही दवाखान्यात नाही मा- नाही लय नाही
बाकी
पुढे या.
मारलं, मांडीला मारलं ते
आपलीच गाडी पाठवली होती, तुम्ही आले त्याला म्हणलं त्यांना तिथं सोडा.
असं आहे. आज तुम्ही मला वाटतं तुम्ही इथे म्हणले हो.
नाही नाही, मी आलो होतो इथं, मला मला ये म्हणले अण्णा येणार आहे.
हा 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 मी आहे ना हा, म- न- संदेशरावला फोन केला ना, मी तुम्हाला आहे ना सरपंच म्हणलं संदीपरावला फोन करू आणि तेव तेवढं तुमचा कुठं
थोडं तुमचा फोन.
नाही ते रात्री जेवून गेले.
अं, आपल्या सुरभीच्या मागच आणि तुमचा यायला म्हणलं काय माणूस नशीब आहे ना, माय नशीब थाकले म्हणलं राव.
चालू कुठे झोपले? काय?